त्यानंतर आपण जातोय नाशिकमध्ये. लाल कांद्याच्या दरात रोजच घसरण सुरू आहे, त्यामुळे Yevla Manmad मार्गावरती शेतकऱ्यांनी रास्ता रोको केलाय. हमीभाव अनुदान देण्याच्या मागणीसाठी शेतकऱ्यांचा रास्ता रोको आंदोलन सुरू आहे. रास्ता रोकोमुळे दोन्ही बाजूची वाहतूकही ठप्प झाली होती. मोठ्या संख्येनं शेतकरी इथे एकवटून हमीभाव देण्याच्या मागणीसाठी रस्त्यावर उतरल्याचं चित्र होतं. या संदर्भात निलेश वाघ आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. तर निलेश, आपण बघतोय शेतकऱ्यांकडून हा रास्ता रोको केला जातोय, प्रामुख्यानं या शेतकऱ्यांच्या मागण्या काय आहेत?
नक्कीच वर्षा, आपण जर बघितलं तर नाशिक आणि हा जो ग्रामीण भागातला जो परिसर आहे या भागातले जे प्रमुख नगदी पीक आहे ते कांदा नगदी पीक आहे आणि याच्यावर या शेतकऱ्यांची पूर्ण वर्षाची आर्थिक उलाढाल जी आहे ती अवलंबून असते. मात्र आपण जर पाहिलं तर गेल्या 10 दिवसामध्ये कांद्याच्या भावात सातत्याने घसरण होताना पाहायला मिळते. गेल्या 10 दिवसापूर्वी हाच कांदा जो आहे तो 3500 ते 4000 प्रति क्विंटल या दराने विकला जात होता. मात्र सातत्याने होत असलेल्या घसरणीमुळे हा कांदा जवळपास आता 1700 ते 1800 आणि काही कांदा तो जवळपास 1400 रुपये प्रति क्विंटल विकला जातो. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी आहे आणि कुठेतरी शेतकऱ्यांमध्ये नाराजी असल्यामुळे आज जो शेतकऱ्यांचा जो येतो येवला बाजार समितीमध्ये काल जे लिलाव झाला होता त्यावेळेस या ठिकाणी शेतकरी आणि शेतकरी संघटनेने कांदा लिलाव बंद पाडत रस्त्यावर उतरून या ठिकाणी मनमाड नगर जो रोड आहे त्या ठिकाणी रस्ता रोको केला आणि जवळपास अर्धा तास हा रस्ता रोको केल्यामुळे दुतर्फा वाहतूक ही ती त्या ठिकाणी ठप्प झाली होती. कुठेतरी शेतकऱ्यांना कांद्यातला हमी भाव मिळाला आणि निर्यात शुल्क जे आहे ते केंद्र सरकारचं 20% जे निर्यात शुल्क आहे ते रद्द करावं अशी आग्रही मागणी जी आहे ती या ठिकाणी शेतकऱ्यांनी केली होती. त्यामुळे या शेतकऱ्यांमध्ये हा तो रोज जो तो आता यापुढे अशाच पद्धतीने वाढत जाण्याची शक्यता जी आहे ती या निमित्ताने पुढे येते. आपण जर दुसरीकडे जर पाहिलं तर दुसऱ्या बाजूने लाल कांदा जो आहे तो मोठ्या प्रमाणावर जो आहे तो बाजारात येतोय आणि जे परदेशी राष्ट्र आहेत त्यांचा कांदा देखील स्पर्धेत असल्यामुळे आंतरराष्ट्रीय पातळीवर असेल किंवा देशांतर्गत पातळीवर असेल कांद्याची जी मागणी ती या ठिकाणी घटताना दिसते आणि त्यामुळेच हे भाव जे ते सातत्याने घसरत आहे. त्यामुळे हे भाव जे ते स्थिर राहावे यासाठी किमान निर्यातीला चालना मिळावी म्हणून जे 20% निर्यात शुल्क जे ते रद्द करावे अशी आग्रही मागणी आता शेतकरी करताना दिसते. वर्षा.
निश्चितच निलेश, त्यामुळे शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य होत आहेत का आणि यासाठी सरकार काही उपाययोजना करतंय का ते बघावं लागेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.